नमस्कार. इयत्ता सातवी ऑनलाईन गणित वर्गामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. प्रकरण पाचवे, परिमेय संख्या व त्यावरील क्रिया. आज आपल्याला दशांश अपूर्णांक संख्यांचे गुणाकार व भागाकार कसे करायचे ते पाहायचे आहे. तर या ठिकाणी दशांश अपूर्णांकांचे गुणाकार व भागाकार कसे करायचे पाहू. पस्तीस पूर्णांक एक छेद दहा बरोबर पस्तीस पूर्णांक एक गुणिले ही छेदात दहा आहे ते गुणिले एक छेद दहा असं लिहिलं. त्यानंतर पुढं हे दशांश चिन्ह काढून टाकायचे. दशांशच्या उजवीकडे एक अंक आहे म्हणून छेदात दहा असणार आहेत, म्हणजे तीनशे एकावन्न छेद दहा गुणिले एक छेद दहा. अंशांचा गुणाकार तीनशे एकावन्न गुणिले एक तीनशे एकावन्न, छेदांचा गुणाकार दहा गुणिले दहा शंभर. तीनशे एकावन्न ला शंभर न भागायचं आहे म्हणजे दशांशाच्या उजवीकडे दोन घर राहणार आहेत या पद्धतीने, तीन पूर्णांक एकावन्न. त्यानंतर पस्तीस पूर्णांक एक छेद शंभर बरोबर पस्तीस पूर्णांक एक छेद एक आणि भागिले शंभर आहे ते गुणिले एक छेद शंभर लिहिलेलं आहे. हे दशांश चिन्ह काढायचं आहे. उजवीकडे एकच घर या ठिकाणी एकच अंक आहे म्हणजे छेदस्थानी दहा असणार आहे. हे दशांश चिन्ह काढल्यानंतर म्हणजे तीनशे एकावन्न छेद दहा गुणिले एक छेद शंभर. अंशांचा गुणाकार तीनशे एकावन्न गुणिले एक तीनशे एकावन्न, छेदांचा गुणाकार दहा गुणिले शंभर एक हजार येणार आहे. तीनशे एकावन्न ला एक हजार न भागायचं म्हणजे या ठिकाणी दशांशाच्या उजवीकडे तीन अंक राहणार आहेत, म्हणजे शून्य पूर्णांक हे तीन अंक तीनशे एकावन्न. त्यानंतर गुणाकार पाहू. पस्तीस पूर्णांक एक गुणिले दहा, दहा याला गुणायचं आहे. पस्तीस पूर्णांक एक आहे ते आपण तीनशे एकावन्न दहा असं लिहूया. आपण दशांश चिन्ह काढायचं म्हणजे छेदस्थानी दहा असणार आहे गुणिले दहा, ह्या दहाला हे दहा कॅन्सल म्हणजे तीनशे एकावन्न होतात. म्हणजे दहा न गुणल्यानंतर हे दशांश एकर इकडे उजवीकडे गेलेलं आहे दशांश चिन्ह. त्यानंतर पस्तीस पूर्णांक एक गुणिले एक हजार, तर हे दशांश चिन्ह काढायचं, याला दहा न भागायचं, तीनशे एकावन्नचे दहा गुणिले एक हजार, तीनशे एकावन्न ला एक हजार न गुणल्यावर तीन लाख एकावन्न हजार छेदामध्ये दहा, दहा याला भागायचं म्हणजे या ठिकाणी दशांश चिन्ह येणार आहे. ही शून्य शून्य कॅन्सल म्हणा किंवा इथं दशांश चिन्ह येणार आहे, म्हणजे पस्तीस हजार शंभर पूर्णांक शून्य. तर यावरून आपल्याला नियम असे लक्षात येतात की दशांश अपूर्णांकाला शंभरने भागणे म्हणजे दशांश चिन्ह दोन घरे डावीकडे नेणे आणि एक हजारने गुणणे म्हणजे दशांश चिन्ह तीन घरे उजवीकडे नेणे. असे भागाकार गुणाकार करताना खालील नियम आपल्याला उपयोगी पडणार आहेत. दशांश अपूर्णांकाच्या अपूर्णांकी भागानंतर किती शून्य लिहिली किंवा पुन्हा भागाच्या आधी किती शून्य लिहिली तरी दशांश अपूर्णांकाची किंमत बदलत नाही. एक पूर्णांक पस्तीस बरोबर एकशे पस्तीस छेद शंभर बरोबर या ठिकाणी अंशाला आणि छेदाला शंभर गुणलेला आहे. एकशे पस्तीस गुणिले शंभर म्हणजे या ठिकाणी तेरा हजार पाचशे आलेले आहेत आणि शंभर गुणिले शंभर दहा हजार आलेले आहेत. दहा हजार याला भागायचं, इथं या ठिकाणी छेदस्थानी एकावर चार शून्य आहेत, उजवीकडे चार घर येणार आहेत, म्हणजे एक पूर्णांक पस्तीस येणार आहेत. याची किंमत एक पूर्णांक पस्तीस म्हणजे एक पूर्णांक पस्तीस आहे. त्यानंतर शून्य पूर्णांक पस्तीस बरोबर हे दशांशाने काढायचं म्हणजे पस्तीसशे शंभर गुणिले ह्याला एक हजार अंशाला छेदाला गुणलेला आहे. पस्तीस गुणिले एक हजार पस्तीस हजार, शंभर गुणिले एक हजार एक लाख येणार आहेत. इथे एकावर पाच शून्य आहेत, त्यामुळं हे एक लाखांना भागायचं म्हणजे उजवीकडे पाच घर येणार आहेत, म्हणजे शून्य पूर्णांक पस्तीस वर आहेत तीन शून्य येणार आहेत. त्यानंतर एक पूर्णांक पस्तीस बरोबर या ठिकाणी शून्य शून्य एक पूर्णांक पस्तीस याचा उपयोग कसा होतो ते पाहायचा आहे. एक पूर्णांक पस्तीस शंभर बरोबर शून्य शून्य एक पूर्णांक पस्तीस शंभर बरोबर शंभर भागायचं म्हणजे दशांश डावीकडे जाणार आहे दोन घर, म्हणजे शून्य पूर्णांक शून्य एकशे पस्तीस या पद्धतीने उपयोग झालेला आहे. त्यानंतर परिमेय संख्यांचे दशांश रूप आपल्याला तपासायचं आहे. सातशे चार ही परिमेय संख्या दशांश रूपात मांडायची आहे. ह्या चार न ह्या सातला भागायचं आहे. तर या ठिकाणी भागूया आपण. चार एकी चार, सातातून चार गेले उरले तीन. आता तीनला भाग जात नाही, मग या ठिकाणी दशांश चिन्ह दिलेलं आहे आणि इथं दशांश चिन्ह देऊन शून्य घेऊन हा शून्य उतरून घेतलेला आहे. तीस ही संख्या इथं तयार झालेली आहे. चार सत्ते अठ्ठावीस, तीस मधून अठ्ठावीस गेले उरले दोन. पुन्हा आपल्याला दोन ला भाग जात नाही, पुन्हा उतरून शून्य घेतलेला आहे. चार एकी चार, चारा पंचे वीस, वीस हजार वीस शून्य, तर एक पूर्णांक पंच्याहत्तर हा भाग आलेला आहे. सातशे चार बरोबर एक पूर्णांक पंच्याहत्तर आलेला आहे. त्यानंतर सात बरोबर सात पूर्णांक शून्य, सात पूर्णांक तीन शून्य, म्हणजे या सर्वांची किंमत एक आहे. म्हणजे या पूर्णांकानंतर दशांश चिन्ह दिल्यानंतर पूर्णांकानंतर दशांश चिन्ह दिल्यानंतर किती शून्य लिहिल्या तर त्याची किंमत बदलत. सातला चारने भागल्यावर एकचा भाग लागला, बाकी ही या ठिकाणी वर्णन आता मी सांगितलेलं ते या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर दोन पूर्णांक एकशे पाच दशांश रूपात लिहायचं आपल्याला. हा पूर्णांकचा अपूर्णांक आहे, त्याचं रूपांतर अपूर्णांक मध्ये करूया. या पाच न या दोन ला गुणले पाच दोन्ही दहा आणि ही एक मिळवायची म्हणजे अकरा छेद पाच. हा आता पाच न अकराला भागूया. हा आता इथं काय केलेलं आहे, हे एक छेद पाचचे दशांश रूप काढलेलं आहे. ह्या पाच ने हे एकला भागलेलं आहे, एकला भाग जात नाही, शून्याचा भाग लावलेला आहे. नंतर इथं दशांश चिन्ह दिलं, हा शून्य उतरून घेतलेला आहे. पाच दोन्ही दहा, दहा वजा शून्य, तर एक छेद पाच म्हणजे शून्य पूर्णांक दोन. त्यानंतर ह्या अकराला पाच ने भागलेला आहे.
पाच दोन्ही दहा, अकरातून दहा गेले एक उरला, इथं दशांश चिन्ह दिलेलं आहे आणि या दशांशच्या पुढची शून्य शून्य घेतलेले आहे. पाच दोन्ही दहा, दहा दहा शून्य म्हणजे दोन पूर्णांक दोन आलेले आहे. त्यानंतर तिसऱ्या पद्धतीने भागलेला आहे. अकराशे पाच बरोबर छेदस्थानी पाच याला दोन गुणला अंशाला दोन गुण, अकरा दोन्ही गुणिले दोन, पाच गुणिले दोन, अकरा दोन्ही बावीसशे दहा, दहा ना भागायचं म्हणजे दशांश एक डावीकडे येणार म्हणजे दोन पूर्णांक दोन. अकराशे पाच तर इथे दोन पूर्णांक दोन आलेला आहे, इथे सुद्धा दोन पूर्णांक दोन आलेला आहे. आणि इथं या ठिकाणी एक छेद पाच शून्य पूर्णांक दोन आलेला आहे. हा पूर्णांक भाग आता घ्यायचा आहे म्हणून दोन पूर्णांक एक छेद पाच बरोबर हा पूर्णांक भाग दोन आणि अपूर्णांक भाग शून्य पूर्णांक दोन म्हणजे दोन पूर्णांक दोन. तर तिन्ही पद्धतीने उत्तर तेच आलेले आहे. त्यानंतर वजा पाचशे आठ ही परिमेय संख्या दशांश रूपात लिहायची आहे. तर प्रथम पाचशे आठचे दशांश रूप भागाकार करून काढल्यानंतर शून्य पूर्णांक सहाशे पंचवीस आलेले आहेत. इथं ऋण आहे त्यामुळे त्याला ऋण चिन्ह येणार आहे म्हणून ऋण शून्य पूर्णांक सहाशे पंचवीस. तर या सर्व उदाहरणामध्ये बाकी शून्य आलेले आहे म्हणजेच भागाकार क्रिया पूर्ण झालेली आहे आणि परिमेय संख्येची या रूपाला खंडित दशांश रूप असं म्हणायचं. बाकी शून्य आल्यावर खंडित दशांश रूप. त्यानंतर काही परिमेय संख्येचे दशांश रूप वेगळे आहे. पाचशे तीन, तीन या ठिकाणी पाचला भागूया. तीन एके तीन, पाचामधून तीन गेली दोन उरली, दोनला भाग जात नाही, इथं दशांश चिन्ह दिलं, इथं दिलं, ही शून्य उतरून घेतली. तीन संघ अठरा, वीस मधून अठरा गेली दोन उरली, पुन्हा शून्य उतरून घेतला. तीन संघ अठरा, पुन्हा दोन उरले, पुन्हा शून्य घेतल्यानंतर तीन संघ अठरा, वीस ही संख्या तयार झाली तीन संघ अठरा. तर या पद्धतीनं पाचशे तीनचा भागाकार एक पूर्णांक सहा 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 डॉट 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 असा येतो. सहा अंक सतत आलेला आहे भागाकारामध्ये, याला आवर्ती म्हणायचं. मग हा सहा एकदाच लिहायचा आणि त्याच्या डोक्यावर टिंब द्यायची, म्हणजे पाचशे तीन बरोबर एक पूर्णांक आवर्ती सहा याचं वाचन करायचं. त्यानंतर दोनशे अकरा ही संख्या दशांश रूपात लिहायची आहे. या दोन ला अकरा भागायचं, शून्याचा भाग प्रथम, दोन वजा शून्य दोन, त्यानंतर इथं दशांश चिन्ह देऊन शून्य लिहिलेले आहे, इथं दशांश चिन्ह लिहिलेलं आहे, एक शून्य उतरून घेतले, अकरा एके अकरा, वीस मधून अकरा गेले नऊ उरले, पुन्हा शून्य उतरून घेतला, नव्वद ही संख्या तयार झाली, अकरा अठ्ठे अठ्ठ्याऐंशी, पुन्हा दोन उरले, उतरून शून्य नवीन घेतलेला आहे, पुन्हा अकरा एके अकरा, पुन्हा नऊ राहिले, त्यावर दिले शून्य, अकरा अठ्ठे अठ्ठ्याऐंशी. तर या पद्धतीने दोनशे अकराचा भागाकार शून्य पूर्णांक अठरा अठरा डॉट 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 म्हणजे अठराच येणार आहेत पुढं. तर या ठिकाणी दोन अंक सतत आलेले आहेत, याला आवर्ती म्हणायचं आहे. म्हणून दोनशे अकराचा भागाकार बरोबर शून्य पूर्णांक आवर्ती अठरा, यावर आडवी रेष मारायची आहे दोन अंकावर.
त्यानंतर पुढचं गणित पाहूया. दोन पूर्णांक एकशे तीनचे दशांश रूप तीन गणित सहा आणि एक सातशे तीन. मग तीन या सातला भागायचं आहे. तीन दोन्ही सहा, सात म्हणून सहा गेले, एक उरले. इथं दशांश चिन्ह दिला, इथली शून्य उतरून घेतली, दहा ही संख्या तयार झाली. तीन त्रिक नऊ, उरला एक, त्यावर शून्य उतरून घेतली, दहा ही संख्या तयार झाली, तीन त्रिक नऊ. तर या ठिकाणी तीन तीन सतत येत आहे, आवर्ती आहे ती, म्हणून दोन पूर्णांक एकशे तीन बरोबर दोन पूर्णांक आवर्ती तीन टिंब दिलेले आहे. त्यानंतर पाचशे सहाचा भागाकार काढायचा आहे. सहा या ठिकाणी या पाचला भागायचा आहे. तर या ठिकाणी दशांश चिन्ह देऊन शून्य पूर्णांक दशांश चिन्ह दिलेलं आहे, शून्य उतरून घेतलेला आहे. साई अठरा अठ्ठेचाळीस उरले दोन, त्यावर घेतली शून्य. साईन त्रिक अठरा उरले दोन, त्यावर घेतली शून्य, आठ वीस ही संख्या तयार झालेली आहे. पुन्हा साईन त्रिक अठरा. तर या पद्धतीनं तीन अंक आवर्ती आहे. पाचशे सहा बरोबर शून्य पूर्णांक आठशे तेहतीस हा तीन आवर्ती आहे. म्हणजे याचं उत्तर पाचशे सहा बरोबर शून्य पूर्णांक आठ आणि आवर्ती तीन आहे, त्यावर टिंब आहे. तर वरील सर्व जण भागाची क्रिया पूर्ण होत नाही. दशांश चिन्हाच्या उजवीकडील एक अंक अथवा अंकांचा गट समूह पुन्हा पुन्हा येतो, अशा पूर्णांकाला आवर्ती दशांश अपूर्णांक म्हणायचं आहे. ज्या दशांश अपूर्णांकात दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच अंक पुन्हा पुन्हा येतो त्यावर टिंब मांडायचे आहे. उदाहरणार्थ दोन पूर्णांक एकशे तीन बरोबर दोन पूर्णांक तेहतीस डॉट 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 म्हणजे दोन पूर्णांक तीन आवर्ती आलेले आहेत. तसेच दशांश चिन्हाच्या उजवीकडे जो अंक अंकांचा गट पुन्हा पुन्हा येतो त्या अंकावर किंवा त्या गटावर आडवी रेघ मारतात. जसे दोनशे अकरा बरोबर शून्य पूर्णांक अठरा अठरा डॉट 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 बरोबर शून्य पूर्णांक अठरा आवर्ती आहेत, यावर आडवी रेष मारलेली आहे. पाचशे सहा बरोबर शून्य पूर्णांक आठ आणि हे आवर्ती तीन आहे. तर काही परिमेय संख्यांचे दशांश रूप खंडित आहे, तर काही परिमेय संख्यांचे दशांश रूप आवर्ती आहे. त्यानंतर पुढचा भाग पाहायचा आहे. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चिन्हांचा उपयोग करून लिहिलेली संख्येची मांडणी म्हणजेच पदावली असते. तर बहात्तर भागिले सहा अधिक दोन गुणिले दोन ही पदावली सोडवून उत्तर काढायचं आपल्याला. हौसानं सोडवलेलं आहे आणि इकडं मंगरून सोडवलेलं आहे. बहात्तर भागिले सहा, सहा याला भागल्यावर सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा एके सहा राहिला एक आणि सहा दोन्ही बारा उत्तर आलेलं आहे. अधिक इथे दोन गुणिले दोन, मग बारा अधिक दोन गुणिले दोनचा गुणाकार अगोदर केलेला आहे. बेदोनी चार, बारा अधिक चार सोळा आलेले आहे. नंतर मंगरून काय केले पाहूया. बहात्तर भागिले सहा अधिक दोन गुणिले दोन, तर सहा भागल्यावर बारा आलेले अधिक दोन गुणिले दोन, याच क्रमाने मंगरून बारा मध्ये दोन मिळवलेले, चौदा, बारा अधिक दोन चौदा, नंतर दोन गुणलेला आहे, चौदा दोन अठ्ठावीस. गणित तेच आहे पण दोघांची रीत वेगळी आहे, उत्तरही वेगळं आलेलं. आता एकाच बरोबर असणार आहे, एकाच चूक असणार आहे.
तर दोन्ही उत्तर वेगळे आली कारण दोघांची वेगळ्या क्रमाने क्रिया केलेली आहेत. याप्रमाणे क्रियांचा क्रम वेगळा घेतला तर उत्तर वेगळे येते. असे होऊ नये म्हणून गणितामध्ये क्रियांचा क्रम काही नियम ठरवून फिक्स केलेला आहे. ते नियम पाळले तर एकच उत्तर मिळणार आहे. तर कधी कधी जी क्रिया प्रथम करावी अशी अपेक्षा असते त्यावेळी ते कंसात लिहिलेले असते किंवा कंसाचा वापर केलेला असतो. तर पदावरील सोडवण्याचे नियम असे आहे, राशीत एकापेक्षा अधिक क्रिया असतील तर गुणाकार व भागाकार या क्रिया डावीकडून उजवीकडे ज्या क्रमाने आल्या असतील त्या क्रमाने करायच्या. म्हणजे गुणाकार भागाकार अगोदर करायचे, नंतर बेरीज व वजाबाकी या क्रिया डावीकडून उजवीकडे ज्या क्रमाने आल्या असतील त्या क्रमाने करायच्या. आणि कंसात एकापेक्षा जास्त क्रिया असतील तर वरील दोन नियम पाळून त्या क्रिया आधी कराव्यात. तर सर्वात प्रथम कंस, त्यानंतर गुणाकार भागाकार यातल्या क्रिया अगोदर कुठल्या असेल ती, त्यानंतर बेरीज वजाबाकी या क्रिया अगोदर कुठल्या असेल ती करायची. तर बहात्तर भागिले सहा अधिक दोन गुणिले दोन बरोबर सोळा ही उत्तर हौसाची रीत या ठिकाणी बरोबर आहे. तर या उदाहरणात पाहू, चाळीस गुणिले दहा भागिले पाच अधिक सतरा. तर ही गुणाकार क्रिया अगोदर आहे, मग ही क्रिया अगोदर आहे. चाळीस आहे चारशे भागिले पाच अधिक सतरा. त्यानंतर भागाकार क्रिया आहे, चारशेला पाच न भागल्यावर पंचा अठ्ठेचाळीस आणि शून्य म्हणजे ऐंशी अधिक सतरा, त्यांची बेरीज सत्त्याण्णव, हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, ऐंशी भागिले पंधरा अधिक आठ वजा तीन ही कंसात आहे अधिक पाच. तर अगोदर कंस सोडवायचा असतो म्हणून हे ऐंशी भागिले हा असं ठेवलं. यामध्ये बेरीज आणि वजाबाकी आहे, मग बेरीज आलेली आहे ती करूया आपण. पंधरा अधिक आठ तेवीस वजा तीन कंस अधिक पाच, ऐंशी भागिले हा असं, ही कंस पूर्ण सोडवल्याशिवाय इकडे यायचं नाही. तेवीस मधून तीन गेले वीस उरली अधिक हे पाच. आता ऐंशी ला वीस न भागवल्या वीस चूक ऐंशी, हे चार नंतर हे अधिक पाच म्हणजे नऊ उत्तर आलेलं. तर या पद्धतीने कंस नंतर भागाकार क्रिया आणि नंतर शेवटी इकडची बेरीज. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे दोन गुणिले महिरपी कंसात पंचवीस गुणिले चौकटी कंस साधा कंस एकशे तेरा वजा नऊ साधा कंस पूर्ण अधिक पुन्हा साधा कंस चार भागिले दोन गुणिले तेरा साधा कंस पूर्ण चौकटी कंस पूर्ण आणि महिरपी कंस पूर्ण. तर सर्वात आधीचे कंस अगोदर आत आहेत ते सोडवायचे. दोन गुणिले सर्वात आत कंस हे आहेत बघा एकशे तेरा वजा नऊ हे एकशे चार लिहिलेले आहे. पुन्हा हाही कंस आत आहे चार भागिले दोन गुणिले एकशे तेरा, दोन गुणिले महिरपी कंसात पंचवीस गुणिले एकशे चार, नंतर ह्या चारला दोन भागिले दोन आले गुणिले तेरा साधा कंस चौकटी कंस महिरपी कंस, दोन गुणिले पंचवीस गुणिले एकशे चार अधिक ही तेरा दोन तेरा आणि दोन यांचा गुणाकार सव्वीस दोन गुणिले महिरपी कंसात पंचवीस गुणिले हा चौकटी कंस सोडूया, साधा कंस पूर्ण झालेला आहे. एकशे चार आणि सव्वीस यांची बेरीज एकशे तीस. आता पंचवीस आणि एकशे तीस यांचा गुणाकार बत्तीसशे पन्नास आलाय, त्याला दोन गुणायचा आहे, यांचा गुणाकार सहा हजार पाचशे. तर या पद्धतीने सर्वात आतील कंस जे आहे ते अगोदर सोडवत सोडवत बाहेरच्या कंसाकडे यायचं. त्यानंतर तीनशे चार वजा पाचशे सात गुणिले एकशे तीन, तीनशे चार वजा या ठिकाणी पाच गुणिले एक यांचा गुणाकार पाच एके पाच आणि सात एक एकवीस, हा गुणाकार आधी केला इथला. नंतर आता वजाबाकी करूया. वजाबाकी करताना छेद समान आहे, तिरकस गुणाकार तीन गुणिले एकवीस वजा चार गुणिले पाच, एकवीस त्रिक त्रेसष्ट वजा वीस छेदात चौऱ्याऐंशी, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, त्रेसष्ट मधून वीस गेले त्रेचाळीस आणि छेदात चौऱ्याऐंशी याचं उत्तर आले. तर क्रियांचा क्रम स्पष्ट होण्यासाठी एकापेक्षा जास्त वेळा कंसाचा उपयोग करावा लागतो. त्यासाठी साधा कंस, चौकडी कंस किंवा महिरपी कंस हे वापरले जातात. कंस सोडवताना सर्वात आतील कंसाची क्रिया आधी करतात, नंतर क्रमाने बाहेरच्या कंसाची क्रिया करतात. तर हे सगळं तुम्ही लिहून घ्यायचं आहे आणि सराव सोडवायचं आहे. धन्यवाद.